नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे म्हणून Onkar Graphics Designer या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. ओके म्हणून आजचा व्हिडिओ तुम्हाला दिसेल असेल कोणत्या टॉपिकला केलेला भावनो. आज आपण केले कडक लग्नपत्रिका डिझाईन, पूर्ण ॲडेटेबल पिक्सल लॅब, पूर्ण एकदम कडक हाय क्वालिटीमध्ये सर्व मटेरियल मी तुम्हाला पूर्ण पी एल पीमध्ये ॲड करून दिलेलं आहे. चला सुरू करूया आजच्या टॉपिकला वगैरे. आजची जी साईज असणारे भावनो लग्नपत्रिका तुम्हाला ती केलेली आपण कडक हाय क्वालिटीमध्ये डिझाईन आपण करत असतो. सर्व काही तुमच्यासाठी असतं भावनो. ओके, फक्त तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा असतो. तीन स्टेपमध्ये पासवर्ड आहे व्हिडिओमध्ये, लक्षात घ्या, बोलून सांगितलेलं आहे. ओके, साईज बघू शकता एक हजार सहासष्ट आणि बाराशे ऐंशी हे काय असणार आहे भावनो, साईज असणार आहे आपल्या बॅनरची. बॅकग्राऊंडला बघू शकता आपण दोन कलरचा ग्रेडियंटमध्ये कलर यूज केलेला आहे. इथं कलरमध्ये जायचं, इथं कलरमध्ये तुम्ही खाली बघू शकता, तुम्हाला इथे दिसत असेल कलर. ओके, ग्रेडियंटमध्ये कलर आपण यामध्ये प्रोव्हाइड केलेलं आहे. याला ओके करायचं. ओके केल्याच्या नंतर इथं बघू शकता आहे तसं राहणार आहे भावनो. ओके, हा झाला बॅकग्राऊंडला कलर. ओके, तुमच्यासमोर कोणताही बॅकग्राऊंड तुम्ही घेऊ शकता, असं नाही की जसं मी घेतलं आहे तसं तुम्हाला घ्यायला पाहिजे. मी फक्त तुमच्यासाठी एक सॅम्पल सांगतो. ओके, त्याच्यानंतर एक आपण काय केलं इथं बघू शकता एक इमेज आहे माझ्याजवळ, जे इमेज आपल्याला कुठे भेटलं आहे, पिंटरेस्ट एक साईड आहे भावनो. ओके, तिथं आपल्याला भेटलेलं आहे. इथे बघू शकता, दाखवून देतो तुम्हाला, असं त्याचं इमेज आहे. बघू शकता पूर्ण हाय क्वालिटीमध्ये नॉर्मल इमेज आहे, काहीच इफेक्ट नाही, काही नाही आहे, तसं डायरेक्ट आपण यामध्ये ॲड केलेलं आहे. ह्याची ऑपोजिट आपण तीसपर्यंत ठेवू शकतो. ओके, इथं बघू शकता तीस एवढी आपण काय केली, याची ऑपोजिटी ठेवलेली आहे, तुम्हाला इथे दिसत असेल. बघू शकता एक बॅकग्राऊंडला लुक येतोय. ओके, लुक आल्याच्या नंतर आता काय करायचं, लेअरमध्ये बघू शकता जर आपला कंटेंट आहे, तुम्हाला समोरून कस्टमरने जर तुम्हाला काय सांगितलं असेल सॅम्पल की आम्हाला अशा पद्धतीने डिझाईन पाहिजे. ओके, तर तुम्ही काय करायचं भावनो, जर त्यांनी शेपवाले जर पाठवले तर तुमच्यासाठी मी शेप असे भावनो बनवलेले आहेत. ऑलरेडी आपल्या चॅनलवरती वन इयर ॲगो व्हिडिओ आलेले आहेत, जाऊन तुम्ही चेक करून घ्या, तिथे तुम्हाला शेप वगैरे भेटून जातील. ओके ओके क्लिअर आहे. त्याच्यानंतर आता ही जी पी एन जी आहे तुम्हाला इथे दिसते. ओके, ही शेप आहे भावनो, त्या शेपला तुम्ही कोणताही कलर वगैरे चेंज करू शकता. परत त्याला आपण जसं की जसा टेक्चर आहे तो पण तुम्ही अप्लाय करू शकता. मी ऑलरेडी एक तुम्हाला टेक्चर अप्लाय करून दिलेलं आहे, प्लस बॉर्डर पण त्याच्या आतमध्येच ॲड करून म्हणजे अशी पी एन जी करून दिलेली आहे, लक्षात घ्या. ओके, तुमच्याजवळ हे हा शेप तर भेटूनच जाईल तुम्हाला, प्लस त्याला आपण खाली शॅडो पण प्रोव्हाइड केले आहे, ती शॅडो आपण इथे पिक्सल लॅबमध्ये इथे दिलेली आहे. बघू शकता एकदम ब्लर रेडियन्स सोळा ठेवलेला आहे आणि जे काय असेल ते पोझिशन वगैरे थोडी चेंज केलेली आहे. ओके, हा झाला आपला बॅकग्राऊंड. हे एवढंच असणार आहे आपल्या बॅकग्राऊंडमध्ये. ह्या बॅकग्राऊंडवरती आता आपण काय करणार आहे, सर्व आपले जे काही मटेरियल डाटा वगैरे जो असणार आहे तो आपण यामध्ये टाकणार आहे, लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता पी एन जीसाठी आपण काय केलं आहे, पूर्ण ॲड करून घेतलं आहे. इथे बघू शकता वरती गणपती बाप्पांची वगैरे पी एन जी आपण एक बनवूनच घेतलेलं आहे सेट, जेणेकरून जास्त काही आपल्याला ॲड करायची गरज लागणार नाही. Okay, direct P N G आपण ॲड केली की आपलं पूर्ण काम होऊन जाणार आहे, लक्षात घ्या. ओके, इथे तुम्हाला इथे दिसून येईल. ओके, सेवन्टी फोर. त्याच्यानंतर आता काय करणार आहे इथे आपण ओके, आपण लॉक मारूया. त्याच्यानंतर इथे बघू शकता फ्लावर पण आपण ॲड केले, जेणेकरून एकदम क्रिएटिव्हिटी डिझाईनसाठी ना मी आता फ्लावरचा आपण जास्त वापर करत असतो, कारण की जर फ्लावर तुम्ही ॲड केले ना बॅकग्राऊंड पण कडक वाटतात आणि क्रिएटिव्हिटी काम पण दिसून येतं डिझाईनमधून, लक्षात घ्या. ओके, इथे बघू शकता फ्लावर आहे ते पण सर्व एडिटेबल आहे, पूर्ण पी एन जी फॉर्मॅटमध्ये पिक्सल लॅब काम करत असतो, त्यामुळे भावांनो मी तुम्हाला पी एन जी फॉर्मॅट यामध्ये दिलेलं आहे, लक्षात घ्या. पूर्ण एकदम हाय क्वालिटीमध्ये क्रॉप करून मी सर्व जे काय आहे ते तुम्हाला इथे प्रोव्हाइड केले. इथे बघू शकता तुम्ही चेंज वगैरे करू शकता, तुम्हाला काय फ्लावर वगैरे दिसून येतील. भावांनो व्हिडिओ बघा, व्हिडिओ ब-, पूर्ण तुम्ही समजून घ्या, त्याच्यानंतरच डिझाईन करायला सुरुवात करा. ओके, काही जण काय करतात फक्त व्हिडिओ डोळ्यांनी बघतात, पासवर्ड भेटत नाही. तर भावांनो पासवर्ड कसा भेटेल जर मी बोलून सांगत असतो तर भावांनो पासवर्ड तुमच्यासाठी बोलून सांगितलेला असतो भावांनो. ओके, डोळ्यांनी दिसणार नाही. त्याच्यानंतर इथे कपल, आता जे कपल वगैरे असणार आहे जे की तुम्हाला कस्टमर देतील फोटो वगैरे, त्यांचा फोटो काय करायचा क्रॉप करून घ्यायचा. क्रॉप करण्यासाठी भावांनो बरेच सारे आता ए I image वगैरे आलेले आहेत. ओके, जिथे तुम्हाला एकदम हाय क्वालिटीमध्ये कटिंग करून भेटेल, किंवा तुम्ही जर फोटोशॉप युजर असाल तर फोटोशॉपवरती पण तुम्ही कापून किंवा फोटोपियाला पण तुम्ही कटिंग वगैरे करून घेऊ शकता. ओके, त्याच्यानंतर आता याला लॉक मारायचं आणि खाली सेट करून घ्यायचं आपल्या ॲडजस्टमेंटनुसार. ओके, हे तर काही जास्त सांगायची गरज नाही. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता आपण नावं सुरुवात करणार आहे. ओके, आता जे यांची नावं जसं कस्टमर तुम्हाला प्रोव्हाइड करतील पत्रिका, ओके, त्यांच्यानुसार जी नावं असतील ती नावं आपण काय केलेले आहे असे ॲड केलेले आहेत. स्टार्टिंगला वरती ॲड केलेलं आहे, दुसरं नाव खाली ॲड केलं आहे, तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, हा फॉन्ट आहे भाऊ in sorry D G Shiva N S. Okay, D जीचा फॉन्ट आहे कडक, not free font, लक्षात घ्या, तुम्ही पेड घेऊ शकता ओनरकडून. ओके, त्याच्यानंतर याला काय करायचं तर लॉक मारायचं, त्याला पण आपण दोन ग्रेडियंट कलरमध्ये दिलेले आहे. ओके, कलर दिले आहे, लक्षात घ्या, कलर ग्रेडियंट कलर दिलेला आहे बॅकग्राऊंडनुसार. ओके, पाहून पूर्ण डिझाईन करताना एकदम बॅकग्राऊंडला लुक होईल अशी डिझाईन बनवतो आपण तुमच्यासाठी, लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर त्यांच्या आईवडिलांचे तुम्हाला तर माहीत असेल, बघू शकता आता नाव लिहिलेले आहे तिथे, बघू शकता सर्व लेअरमध्ये यामध्ये मी ॲड केलेले आहे. तुम्ही काय करायचं आहे, फक्त तुमची जी नावं असतील तो त्या जागेवरती चेंज करायची. साधा नॉर्मल फॉन्ट आपण यूज करतोय कारण की युनिकोडची गरज लागणार नाही. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता शुभविवाह. ओके, शुभविवाहाची ही पी एन जी भावना आपण क्रिएट केलेली आहे, लक्षात घ्या, बनवलेले आहे एकदम कोरलवरती एकदम हाय क्वालिटीमध्ये. ते जे आपण काय केले स्ट्रोक देऊन त्याला शॅडो वगैरे देऊन असा इफेक्ट दिलेला आहे, जसं की एकदम कडकमध्ये थ्री डी लुक येतोय शुभविवाह या पी एन जी टेक्स्टला. ओके, तुमच्या जर जर कोणती पी एन जी वगैरे असेल ती पण तुम्ही यामध्ये ॲड करू शकता, असं नाही की मी दिलेले तीच ॲड करायला पाहिजे. एकदम हाय क्वालिटीमध्ये डिझाईन असतं भावना. इथे बघू शकता पूर्ण लेअरमध्ये मटेरियल पूर्ण फ्रीमध्ये आपण प्रोव्हाइड केलेलं आहे. असं काहीच नाही की जे तुम्हाला समजणार नाही, फक्त व्हिडिओ नीट बघितलं पाहिजे तर तुम्हाला एकदम कडकमध्ये समजून येईल. Okay, thirty two त्याच्यानंतर पुढे यायचं, पुढे याच्यानंतर जी काही माहिती असेल इथे बघू शकता. अजून एक आपण पी एन जी ॲड केले, तुम्हाला दाखवून देतो. मी काय केलं भावनो, स्टार्टिंगला सर्व पी एन जी यामध्ये ॲड करून गेलेले आहे, नंतर टेक्स्टवरती सुरुवात केलेली आहे. ओके, इथे बघू शकता ही एक पी एन जी तुम्हाला माहीत असेल, जे आपण फ्लावरचे वगैरे यूज करतो कशासाठी, जसं की विवाह स्थळ प्लस हळदी समारंभ, जसं की जे काही आपल्याला लिहायचं असतं त्यासाठी बॅकग्राऊंडला बघू शकता आपण एक पी एन जी ॲड केले. ही पी एन जी तुम्हाला याच्यामध्ये एकदम बारीक दिसेल, पण जेव्हा तुम्ही डिझाईन पूर्ण हाय क्वालिटीमध्ये बनवाल आणि त्याची सेव्ह कराल तेव्हा तुम्हाला क्वालिटी काम प्रोव्हाइड करणारे डिझाईन, लक्षात घ्या. ती आपण पी एन जी पण ॲड केले. सर्व जे काय आहे ते मटेरियल आपण पी एल पीमध्येच ॲड करत असतो. ओके, त्याच्यानंतर खाली बघू शकता जी आपला डेट असणार आहे शुभविवाहाची, जी आपण इथे तारीख वगैरे इथे लिहिले बघू शकता, बुधवार दिनांक चौदा पाच दोन हजार पंचवीस रोजी जे काय असेल ते कस्टमरनुसार आपण यामध्ये ॲड केलं आहे. ओके, त्याच्यानंतर क्रिएटिव्हिटीसाठी बघू शकता आपल्याजवळ पी एन जी आहे, तुम्हाला माहिती असेल. ओके, इथे बघू शकता ते पण आपण यामध्ये ॲड केलेले आहे. फक्त तुम्ही काय करायचं भावांनो, फक्त जागा आणि ॲडजस्टमेंट शिकले ना एकदम कडक डिझाईन करू शकता. ओके, मेन ॲडजस्टमेंट आहे, लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता खाली विवाह स्थळ आणि हळदी समारंभ. ओके, जर तुम्हाला हळदी समारंभ वरती करायचं असेल आणि विवाह स्थळ खाली करायचं असेल ते पण तुम्ही करू शकता. ओके, ॲडजस्टमेंटनुसार जसं मला कस्टमरने प्रोव्हाइड केले त्या पद्धतीने मी यामध्ये चेंज केले, तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता, कारण की मी तुम्हाला पूर्ण ओपन फाईल प्रोव्हाइड करतोय, लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता आपण विवाहस्थळ पण यामध्ये ॲड केलेलं आहे, लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर खाली बघू शकता सुरेख मंगल कार्यालय जे काय असेल तर पत्ता वगैरे आपण यामध्ये टाईप वगैरे केले. ही तर नॉर्मल पत्रिका तुम्ही तर बनवू शकता एकदम हाय क्वालिटीमध्ये, पण मी तुम्हाला काय करत असतो म्हणून पूर्ण मटेरियलसह प्रोव्हाइड करत असतो. फक्त व्हिडिओमध्ये तीन स्टेपमध्ये पासवर्ड असतात, पासवर्ड बोलून सांगितलेले असतात. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता निमंत्रकमध्ये आपण डायरेक्ट समस्त मोरे परिवार जे काय असेल ते डायरेक्ट ॲड केलेलं आहे. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता जे वाद्य वगैरे तुम्हाला माहिती असेल, ओके, त्यांचे आपण यामध्ये ॲड केलेले आहे. ओके, ट्वेंटी नाईन. ओके, तुम्हाला इथे कडकमध्ये हाय क्वालिटीमध्ये डिझाईन प्रोव्हाइड झाले. इथे बघू शकता ही जे काय असणार आहे जे वाद्य वगैरे जे असतील डमरू वगैरे त्यांचे आपण पी एन जीमध्ये ॲड केले. बघू शकता एकदम कडक, जेणेकरून जर तुम्ही जागा रिकामी राहिली ना तर तुम्ही काय करा पी एन जी वगैरे ॲड करू शकता, जेणेकरून हाय क्वालिटीमध्ये डिझाईन दिसून येईल. ओके, चला भेटू मग पुढल्या व्हिडिओमध्ये. अशाच प्रकारच्या आकाशी डिझाईनसाठी व नवीन प्रकारच्या बॅनर डिझाईनसाठी आपल्या चॅनलला नक्की फ-, सबस्क्राईब करून ठेवा आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करून घ्या. ओके, चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. लवकरच आपली भावना वेबसाईट डेव्हलप होत आहे, लक्षात घ्या. चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. अशाच प्रकारच्या आकाशी डिझाईनसाठी नवीन नवीन प्रकारच्या बॅनर डिझाईनसाठी आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर फॉलो करून घ्या. चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.